नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवीसाठी गणित प्रज्ञा परीक्षा सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संबंधित केंद्रावरती गणित प्रावीण्य परीक्षा झाल्यानंतर त्या परीक्षेतून निवड झालेल्या विद्यार्थ्यांची गणित प्रज्ञा परीक्षा घेण्यात आली. त्या परीक्षेमध्ये आलेले प्रश्न आपण विचारात घेणार आहोत. परीक्षा जरी झाली असली तरी या प्रश्नांच्याकडे दुर्लक्ष होऊ नये. भविष्यामध्ये सरळ सेवा भरती असो, एम पी एस सीची परीक्षा असो, अनेक प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी यातील प्रश्न अत्यंत उपयुक्त आहेत. त्या अनुषंगानं आपल्या संग्रही याची उत्तरे असावीत. दोन प्रश्न आपण सोडवलेले आहेत. प्रश्न तिसरा, विस्तार करा. प्रश्न तिसऱ्यातला ए दोन गुणांचा आहे. विस्तार करून सूत विस्तार सूत्राचा वापर करून नव्याण्णवचा घन करा. Find cube of ninety nine using the expansion formula. या ठिकाणी नव्याण्णवचा घन करायचा आहे. नव्याण्णव म्हणजेच या ठिकाणी शंभर वजा एक याचा घन आहे. त्यामुळे विस्तार सूत्र पहिल्या पदाचा घन वजा तीन गुणिले पहिल्या पदाचा वर्ग गुणिले दुसरं पद तसंच अधिक तीन गुणिले पहिले पद तसं दुसऱ्या पदाचा वर्ग वजा दुसऱ्या पदाचा घन म्हणजे एकचा घन. या ठिकाणी शंभरचा घन म्हणजे दहा लाख, कारण एक वर सहा शून्य, तीन वेळानं शंभर, सुटे दशक शतक हजार दशहजार लक्ष दशलक्ष वजा तीन गुणिले या शंभरचा वर्ग एक वरती शंभर गुणिले शंभर चार शून्य, सुटे दशक शतक हजार दश हजार हे गुणिले एक अधिक शंभर त्रिक तीनशे गुणिले एक तसंच वजा एकचा घन एक. या ठिकाणी दहा लाख वजा या ठिकाणी तीन एके तीन आणि या चार शून्य म्हणजे तीस हजार अधिक तीनशेमधने केला दोनशे नव्याण्णव. या ठिकाणी दहा लाखमधून तीस हजार गेले नऊ लाख सत्तर हजार अधिक दोनशे नव्याण्णव, साहजिकच हे नऊशे सत्तर तसंच एक दोन तीन अंकाच्या खाली दोनशे नव्याण्णव म्हणजे नऊ लक्ष सत्तर हजार दोनशे नव्याण्णव हा नव्याण्णवचा घन आहे. ओके, सोपे रूप द्या, सिम्प्लिफाय. ए वर्ग वजा सत्तावीस छेद पाच ए वर्ग वजा सोळा ए अधिक तीन भागिले ए वर्ग अधिक तीन ए अधिक नऊ भागिले पंचवीस ए वर्ग वजा एक. A square minus twenty seven upon five A square minus sixteen A plus three divided by A square plus three A plus nine upon twenty five A square minus one. या ठिकाणी ए घन आहे. Okay, so sorry a cube a cube minus twenty seven याचे अवयव आहेत. पहिल्या कंसात ए वजा तीन, दुसऱ्या कंसामध्ये म्हणजे या ठिकाणी ए घन वजा तीन घन सत्तावीस म्हणजे पहिल्या कंसात ए वजा तीन, दुसऱ्या कंसामध्ये ए वर्ग अधिक पहिलं पद गुणिले दुसरं पद तीन ए आणि अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग नऊ, हे ए घन वजा सत्तावीसचे अवयव आहेत. त्यानंतर पाच ए वर्ग वजा सोळा ए अधिक तीनचे अवयव आहेत या ठिकाणी. पाच त्रिक पंधरा, वर्गपदाचा सगुणक पाच आणि स्थिरपद पाच त्रिक पंधरा, पंधराचे अवयव पंधरा एके पंधरा म्हणजे सोळा यायला पाहिजे बेरीज. पाच ए वर्ग वजा पंधरा ए वजा ए, दोघांचे चिन्ह वजा अधिक तीन, पहिल्या दोघातून सामायिक पाच ए निघतोय, आतमध्ये ए वजा तीन, ए वजा तीन लिहायचंच आणि हे वजा चिन्ह बाहेर राहणार. ओके, ए वजा तीन दोन सामायिक कंसाबद्दल एक कंस आणि बाहेरची पदं पाच ए, याचा सहगुणक वजा एक आहे, ए वजा तीनच्या बाहेर पाच ए वजा एक हे याचे अवयव आहेत. ओके, त्यानंतर पंचवीस ए वर्ग वजा एक म्हणजेच या ठिकाणी पाच ए कंसाचा वर्ग वजा एकचा वर्ग, पहिल्या कंसात पाच ए अधिक ए, दुसऱ्या कंसात पाच ए वजा एक. ओके, पाच ए कंसाचा वर्ग वजा एक वर्ग याचे अवयव पहिल्या कंसात पाच ए अधिक एक, दुसऱ्या कंसात पाच ए वजा एक. ठीक आहे, वापरायचे अवयव आपण ए घन वजा सत्तावीसचे अवयव समोर आहेत. ए वजा तीन पहिल्या कंसात, दुसऱ्या कंसात ए वर्ग अधिक तीन ए अधिक नऊ भागिले पाच ए वर्ग वजा सोळा ए अधिक तीनचे अवयव आहेत इथं पाच ए वजा एक आणि ए वजा तीन या ठिकाणी भागिले ए वर्ग अधिक तीन ए तसंच ए वर्ग अधिक तीन ए अधिक नऊ त्याचे अवयव पडत नाहीत, भागिले पंचवीस ए वर्ग वजा एकचे अवयव पहिल्या कंसात पाच ए अधिक एक, दुसऱ्या कंसात पाच ए वजा एक. ओके, ए वजा तीन भागिले गुणिले करायचं, ए वर्ग अधिक तीन ए अधिक नऊ भागिले पाच ए वजा एक, दुसऱ्या कंसात ए वजा तीन भागिलेचं गुणिले पाच ए अधिक एक पाच ए वजा एक छेद ए वर्ग अधिक तीन ए अधिक नऊ. या कंसाला कंस गेला, ए वजा तीनला ए वजा तीन गेले, पाच ए वजा एकला पाच ए वजा एक गेले, फक्त राहिला पाच ए अधिक एक, पाच ए अधिक एक. ओके, हे याचं सर्व रूप आहे. पुढचा प्रश्न आहे सी, चार गुणांचा. आत्ता आपण चार गुणांचा सोडवला, हा वरचा दोन गुणांचा आणि हा चार गुणांचा, दहा गुणांचा प्रत्येक प्रश्न आहे. सी, चारशे मीटर धावण्याच्या शर्यतीत रमेश, उमेश व मंगेशला लागलेल्या वेळाचे गुणोत्तर दहा आठास पाच आहे, तर त्यांच्या वेगांचे गुणोत्तर काढा. In a forty four hundred meter running race, the ratio of times required by Ramesh, Umesh and Mangesh to complete the race is ten to eight to five. Then find the ratio of their speeds. या ठिकाणी समजा रमेशला लागलेला वेळ आहे तो दहा सेकंद, दहा आठास पाच. समजा रमेशला लागलेला वेळ बरोबर दहा सेकंद. दुसरा कोण आहे? उमेश. उमेशला लागलेला वेळ आठ सेकंद, लागलेला वेळ बरोबर आठ सेकंद. आणि तिसरा आहे मंगेशला लागलेला वेळ पाच सेकंद. ओके, मंगेशला लागलेला वेळ पाच सेकंद. रमेशचा वेग बरोबर चारशे भागिले या ठिकाणी अंतर भागिले वेळ बरोबर वेग, चारशे भागिले दहा बरोबर चाळीस मीटर पर सेकंद. त्यानंतर उमेशला लागलेला रमेशचा वेग, सो सॉरी उमेशचा चारशे भागिले आठ, आठा पंचेचाळीस आणि आठ शून्य शून्य पन्नास मीटर पर सेकंद. आणि मंगेशला मंगेशचा वेग आठशे भागिले पाच, पंचा अठ्ठेचाळीस, पाच शून्य शून्य ऐंशी मीटर पर सेकंद. त्यामुळं रमेश, उमेश आणि मंगेश, रमेश, उमेश आणि मंगेश यांच्या वेगांचे गुणोत्तर विचारलंय. यांच्या वेगांचे गुणोत्तर आता आपण पाहिलं, चाळीस आहे रमेशचा, चाळीस पन्नास आहे उमेशचा, ऐंशी आहे मंगेशचा. शून्य शून्य गेले, चारास पाचास आठ. ओके. त्यानंतर प्रश्न चौथा ए आहे, factorise twenty four P cube Q minus fifty four P cube. या ठिकाणी चोवीस आणि चोपन्न सहाच्या पाड्यात आहेत, म्हणजे सहा बाहेर निघतोय, पी वर्ग आणि पी मधला पी बाहेर निघतोय, क्यू घन आणि क्यू मधला क्यू बाहेर निघतोय. ओके, त्यामुळे साई चौक चोवीस क्यू बाहेर काढलेला आहे, पी घनमधनं पी घन क्यू बाहेर काढलेला आहे, पी घनमधनं पी बाहेर काढला आहे, आत राहिला चार पी वर्ग वजा साईन नव्वे पी बाहेर काढलेला आहे, क्यू घनमधून एक बाहेर काढला आहे, क्यू आत क्यू वर्ग. ओके, त्यामुळे या ठिकाणी सहा पी क्यू म्हणून सहा पी क्यू याच्या अवयव दोन पी वर्ग वजा नऊ क्यू वर्ग, पहिल्या कंसात दोन पी अधिक तीन क्यू, दुसऱ्या कंसात दोन पी वजा तीन क्यू. ओके, अशा पद्धतीनं ए वर्ग वजा बी वर्गाचा वापर केला. दोन गुणांचा आहे. तीन छेद सात या संख्येचे आवर्ती दशांश अपूर्णांकात रूपांतर करा. Express as a recurring decimal form of three upon seven. या ठिकाणी तीन पॉईंट शून्य याला आपण सातनं भागतोय, तीनला भाग जात म्हणून शून्य. या ठिकाणी तीन तसात शून्य शून्य, तीनमधून शून्य गेले तीन, वरचे घेतले शून्य, दशांश चिन्हाच्या पुढं आहे म्हणून सात चौक अठ्ठावीस, तीस म्हणून अठ्ठावीस गेले उरले दोन, शून्य घेतले वीस झाले, सात दुने चौदा, साठ मध वीसमधून चौदा गेले उरले सहा, सा साठ घेतले सात आठ छप्पन्न, साठमधून छप्पन गेले उरले चार, साता पाचा पस्तीस, उरले पाच, साती साती एकोणपन्नास, उरला एक, पुन्हा एकवर घेतले शून्य तर दहा घेऊया, पुन्हा सात एके सात, उरले तीन, पुन्हा तीन घेतले शून्य, तीस झाले, सात चौक अठ्ठावीस, पुन्हा रिपीट होणार आहे. म्हणजेच या ठिकाणी तीन छेद सात बरोबर शून्य पॉईंट बेचाळीस पंच्याऐंशी एकाहत्तर.
डॉट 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 पुन्हा तो येणार आहे भाग, म्हणून तीन छेद सात बरोबर शून्य पॉईंट बेचाळीस पंच्याऐंशी एकाहत्तर डोक्यावर आडवी रेषा म्हणजे बार, पुन्हा पुन्हा हा गट येणार आहे. ओके, पुढचा पाच गुणांचा आहे. वरती तीन आणि दोन पाच गुणांचे झाले, हा पाच गुणांचा दहा गुणांचे एकूण. सी ओंकारने एक कार या ठिकाणी तीन लाख नव्याण्णव हजार रुपयास विकली, तेव्हा त्याला शेकडा चौदा नफा झाला, तर त्याने ती कार किती रुपयास घेतली हो खरेदी केली होती? When Omkar sold a car for R S three lakh ninety nine thousand, he made a profit of fourteen percent. For how much had he bought the car? या ठिकाणी कारची खरेदीची किंमत एक्स रुपये मानू. ओके, काढायला सांगितलेली आहे कारची खरेदीची किंमत एक्स रुपये मानू. शंभर रुपये खरेदी असेल, शंभर रुपये खरेदी किंमत असेल तर शेकडा चौदा नफा आहे, तर शेकडा चौदा नफ्याने विक्रीची किंमत आहे, म्हणजे केवढा विक्री जाते आहे एकशे चौदा रुपये. ओके, विक्रीची किंमत एकशे चौदा रुपये, शंभर अधिक चौदा टक्के नफा. कारची विक्रीची किंमत किती आहे? कारची विक्रीची किंमत या ठिकाणी तीन लाख नव्याण्णव हजार रुपये आहे. तीन लाख नव्याण्णव हजार रुपये आहे. मग खरेदीचे गुणोत्तर आणि विक्रीचे गुणोत्तर बरोबर विक्रीचे गुणोत्तर समान असते. ओके, खरेदीचे गुणोत्तर एक्स भागिले शंभर म्हणजे शंभर रुपयास विकले जाते त्यावेळेला खरेदीची किंमत एक्स रुपये असते, बरोबर एकशे चौदा रुपये विक्री होते त्यावेळेला या ठिकाणी विक्रीचे गुणोत्तर तीन लाख नव्याण्णव हजार रुपये आहे. ओके, या ठिकाणी हे खरेदीचे गुणोत्तर एक्स खरेदी शंभर खरेदी, तीन लाख नव्याण्णव हजार विक्री, एकशे चौदा रुपये विक्रीचं गुणोत्तर आहे. ओके, म्हणून एक्स बरोबर या ठिकाणी हे भागिले शंभर आहे, ते तीन लाख नव्याण्णव हजारला गुणिले शंभर जाणार आणि याला भागिले एकशे चौदा. याला संक्षिप्त घालवल्यानंतर तीन त्रिक नऊ उरले दोन, तीन आठ चोवीस, तीन एके तीन, तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ आणि या तीन शून्य, पुन्हा एकोणीस दोन्ही अडतीस, एकोणीस सत्ते तेहतीस असे आणि या तीन शून्य आणि दोन या सत्तरला भागिले पस्तीस येत आहे आणि त्याच्यावरती दोन शून्य आणि मग पस्तीसशे गुणिले या ठिकाणी शंभर म्हणजे पस्तीसशे आणि शंभरवरच्या दोन शून्य म्हणजे या ठिकाणी तीन लाख पन्नास हजार रुपये या ठिकाणी कारची खरेदी आहे. कारची खरेदीची किंमत बरोबर तीन लाख पन्नास हजार रुपये. ओके, अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा. उर्वरित प्रश्न लगेच आपण पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. धन्यवाद.